काय होत शिस्तबद्ध गणेश विसर्जन मिरवणूक आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की धाराशिव मध्ये देखील या वर्षी अतिशय शिस्तबद्ध सगळं झालं आणि सगळं शिस्तबद्ध झालं त्याच्यावरनं थोडासा धागा पकडून येणारे उपक्रम जे आहेत त्याबद्दल मग नंतर मी तुम्हाला काही सूचना देईन <laughs> मला वाटतंय धाराशिवकरांनी गणेश विसर्जनाची जी, जी मिरवणूक होती ती सगळी पाहिली आहे आणि ह्याच्यातनं एवढंच सांगतो कि पद्मसिंह पाटील घराण्याचे संस्कार तिथं दिसले आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या घराण्याचे संस्कार पण तिथं दिसले इतकंच मी त्याच्यावर बोललो काय आहे त्यांना आता त्यांची शिस्तीची व्याख्या कदाचित ती आहे कारण त्यांच्या मुलाच्या संस्कारावरून ती दिसतय कि त्यांच्या शिस्तीची व्याख्या काय आहे शेवटी कसं असतंय जी पेरली तीच उगवत असते त्यामुळे आपण त्याच्यावर काही फार बोलायची गरज नाही तुम्हाला ते भस्मासूर आहे का स्वतःच डोक्यावर हात ठेवून भस्म झालत बघा तसा काहीचा प्रकार आहे आणि कसं आहे ती जी मिरवणूक होती ती गणेश विसर्जनाची होती त्यांच्या मातोश्रींचा वर्षभरापूर्वीच तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेचाळीस मतानं लोकशाही मार्गाने पराभव झालाय त्याच्यापूर्वी त्यांच्या पिताश्रींचा एक लाख अठ्ठावीस हजार काही मताच्या फरकानं पराभव झालाय त्याच्यापूर्वी त्यांच्या आजोबांचा त्या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त मतानं लोकसभेला पराभव झालाय ही सगळे पराभव झालेले असताना त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत येऊन नाच करायचा नंगा नाच करायचा आणि आपल्या स्वतःच्या घराचे संस्कार त्या ठिकाणी दाखवायचे आणि ते संस्कार किती चांगले आहेत हे पुन्हा वडिलांना त्याचं कौतुक करायचं मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही दुर्भाग्याची गोष्ट असू शकत नाही घराण्यानं चाळीस वर्ष ही जे म्हणतात ना तुम्ही आता सारखा आमच्यावर आरोप करता की तुमचं वैयक्तिक भांडण आहे मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा आहे राजे साहेबाची हत्या दोन हजार सहा ला झाली दोन हजार सहा पासून माझा संघर्ष चालू झाला दोन हजार सहाच्या पूर्वी पद्मसिंह पाटील ह्या घराण्याकडे एक हाती सत्ता होती मंत्री होते मग चाळीस वर्ष तुमच्या घरात मंत्रीपद असताना त्यावेळेस नेमकं तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या विकासापासून कुणी अडवलं होतं कुणी तुम्हाला रोखलं होतं की तुमच्या चाळीस वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात हा जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला गेला ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला गेला हे तुमचा अपयश नाही का मला वाटतं हेच उत्तर देणं गरजेचं आहे आणि तुम्हा मंडळींना सांगायचंय की मी कायदेशीर मार्गाने माझ्या वडिलांच्या हत्तीचा जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रियेनं मी न्याय मागतोय माझं वैयक्तिक मी कुठेही हित आणून कुठल्या कामाला स्थगिती दे असं प्रकार मी माझ्या सत्तेत असतानाही केलं नाही आणि विरोधीत असतानाही केलं नाही मी तेवढं भान ठेवलेलं आहे फक्त त्या मंडळींनी स्वतःचे संस्काराप्रमाणे वागणं चालू आणि ही जी काय मस्ती आहे ती फक्त पैशाची आहे आणि हा पैसा कुठला आहे ह्या सर्वसामान्य लोकांचं शोषण चाळीस वर्ष करून तुम्ही कमवलेली संपत्ती आहे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट त्या ठिकाणी लुटून कमवलेली ही संपत्ती आहे आणि त्या ट्रस्टचं मेडिकल कॉलेज धाराशिवला करायचं सुरु नेरुळला न्यायचं मला तुमच्या माध्यमातन प्रश्न आहे की टेरणा ट्रस्ट जे सभासदाच्या मालकीचा आहे त्याचं जे मेडिकल कॉलेज आहे एक शेतकऱ्याचा पोरगा दाखवा पद्मश्री पाटील आणि राणा पाटील आणि पाटी, मल्हार पाटील या तिघांनी कि त्यांनी फुकट त्या पोराला डॉक्टर केलंय दोन दोन कोट रुपये दीड दीड कोट रुपये डोनेशन घेऊन ही लोक त्या ठिकाणी नफा कमवते त्या ट्रस्ट वर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आणि अधिकार होता आणि तीच मंडळी त्याच पैशाचा माज करून आमच्या पुढून आजू पाहत असतील तर धाराशिव मधल्या जनतेनं त्या दिवशीचा सगळा प्रकार बघितलाय जनतेच्या लक्षात आले माज मस्ती कुणात आहे आणि हा माज ही मस्ती जनता निश्चित उतरेल सगळ्या खानदानाची उतरेल काय करायचं सांगा काय प्रकार काय काय शाळा मला काय म्हणायचंय कि अशा पद्धतीनं कोण जर नंगा नाच करत असेल तर त्याला उत्तर द्यायची ती पद्धत होती ती दिली हीच आता सांगितलेलं उत्तर